महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचारासाठी आलेल्या सुषमा अंधारे यांचा मिरजेतील सभेत घणाघात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पालकमंत्र्यांवर चौफेर टीका. महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते यांची निवडणूक प्रचार सभा मिरजेतील किसान चौकात पार पडली. या सभेसाठी प्रमुख वक्त्या म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या उपस्थित होत्या. सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर चौफेरी टीका करत सभा गाजवली व या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजीदादा सातपुते यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन मिरजकर जनतेला केले आहे. सभेसाठी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी या महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. पाहूया काय म्हणाल्या सुषमा अंधारे या जाहीर सभेत सांगली वृत्तवेध न्यूजच्या माध्यमातून. Sorry retake. पाहूया काय म्हणाल्या सुषमा अंधारे या जाहीर सभेत सांगली वृत्तवेध न्यूजच्या माध्यमातून.
तर काय बोला वनखंडे साहेब, तुम्हाला जास्त माहिती असेल कामगार मंत्र्यांचं, तुम्हाला जास्त माहिती. काय कामगार मंत्र्याचे कारनामे, ह्याच्यावर आपण काय बोलावं राजे हो. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते. साधं, कामगारांना गमबूट दिले जातात. गमबूट, डोक्याला हेल्मेट, कुदळ आणि फावडी. ठाण्यातल्या कामगारांना, ठाण्यामध्ये साधारणतः 1700 कामगारांना गमबूट आणि हेल्मेट दिले ठाण्यामध्ये. आणि गडचिरोलीमध्ये किती लोकांना दिले माहिती तुम्हाला? 67,000 कामगारांना गमबूट आणि हेल्मेट दिले. आता विचार करा, गडचिरोलीमध्ये असं कोणतं शासकीय बांधकाम निघालं असेल बरं की ठाण्यासारख्या शहरात 1700 लोकांना दिले आणि तिकडे तुम्ही 67,000 लोकांना देता. वनखंडे साहेब जेव्हा असतील त्यांना माहिती असेल की सगळ्यात मोठी प्रेस मीच घेतली होती, कागदपत्रांच्या सकट प्रेस घेतली होती की कामगार भोजनच्या स्कीम मध्ये केवढा मोठा घोटाळा होता. अहो, दर दिवसाला फक्त मी एका जिल्ह्याचं रेकॉर्ड काढलं होतं. त्या जळगावच्या एका जिल्ह्यामध्ये एका महिन्याला 100 कोटी रुपये एक्स्ट्रा निघायचे. 100 कोटी.
आणि मी कागदपत्रांच्या सकट पत्रकार परिषद घेऊन हे सगळं दाखवलं होतं. या कामगार मंत्र्याचे कारनामे काय ते वेगवेगळ्या चॅनलवर सापडतात. ते अजून एक युट्यूब चॅनल आहे बघा काहीतरी छोटं, तिचा जागर नावाचं. त्या तिचा जागर नावाच्या याच्यावर एक ती शर्वरी ताई म्हणून लय भारी बोलते आता, लय भारी. काय काय ह्यांचे कारनामे या सुधाकर खाडेचे, हे सगळे सुरेश खाडे जाणीवपूर्वक या राज्यात गोंधळाची कशी परिस्थिती निर्माण होईल यासाठी प्रयत्न करत होते, पण तरीही उद्धव साहेबांनी संयम सोडला नाही. मग 2 वर्ष झाली कोरोना संपला, केंद्रातलं सरकार भाजपचं सरकार आहे, तरी सुद्धा केंद्रातल्या त्या भारत सरकारने सांगितलं की कोरोनाच्या काळात सगळ्यात चांगलं काम जर कुणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्रात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं. जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं की जगातला हायेस्ट पॉप्युलेशन डेन्सिटीचा एरिया हा मुंबई धारावीचा आहे आणि तरी सुद्धा सगळ्यात चांगला जर रिझल्ट कुठले असतील तर ते मुंबई धारावीचे आहेत. उद्धव साहेबांनी ते करून दाखवलं. दादा हो, त्याच्यानंतर मिळाले 6 महिने, 2022चे 5च महिने, आणि या 5 महिन्यात पक्षप्रमुख आजारी पडले. पक्षप्रमुखांना मणक्याचा आजार जडला. पक्षप्रमुख अंथरुणावरून हलू शकत नव्हते, शरीराचा एकही भाग हलत नव्हता. माणूस जगतो का मरतो अशी परिस्थिती निर्माण झाली. मृत्यूच्या दाढेमध्ये उद्धव साहेब अडकलेले होते. मृत्यूशय्यावर आपला नवरा आहे, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू आयसीयू मध्ये आहे म्हटल्यावर आदरणीय रश्मी वहिनींच्या डोळ्यामध्ये काहूर साचलं होतं. ती माऊली कुणाच्या राजकारणात नसते, कुणाच्या अध्यात्मध्यात नसते. त्या माऊलीला त्या मुख्यमंत्री पद, त्या राजकारण त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. आपला नवरा वाचला पाहिजे यासाठी ती प्रयत्न करत होती. अशा काळामध्ये या राज्याचा कारभार द्यायचा कुणाकडे, कुणावर विश्वास टाकायचा, कुणावर आता कुणासाठी ही जबाबदारी द्यायची. आणि साहेबांनी आदित्य दादांना सांगितलं, आदित्य दादा आले, आदित्य दादांना सांगितलं की चल सगळ्यांची मीटिंग कर, एक गटनेता निवड आणि एकाला जबाबदारी दे. जबाबदारी द्यायची ठरली, कुणाला जबाबदारी द्यावी? मुंबईमध्ये रिक्षा चालवायला एक माणूस आला, शिवसैनिक झाला, शाखा प्रमुख झाला, शाखा प्रमुखचा गटप्रमुख झाला, पुढे नगरसेवक म्हणून निवडून आला, विभाग प्रमुख झाला, महापौर झाला, आमदार झाला, मंत्री झाला, नगर विकास मंत्री झाला. साहेबांचा विश्वास जिंकला.
साहेब बिचारे देव भोळे, साहेब बिचारा सरळ साधा माणूस, साहेब बिचारा त्याला छक्के पंजे माहित नाही, सरळ साधं राजकारण. 5 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले, 5 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले की मला उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं. बरोबर आहे एकनाथ शिंदेचे, खरंच त्यांना हलक्यात घेतलं. वाटलंच नाही की हा माणूस गद्दारी करेल, वाटलंच नाही की हा माणूस पाठीत खंजीर खुपसेल, वाटलंच नाही की ज्या नेत्याने आपली एवढी ऐपत घडवली, ज्या नेत्याने आपल्याला एवढं मोठं केलं, ज्या नेत्याने आपली वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची हैसियत बनवली, त्याच्याच पाठीत खंजीर खुपसून कपट कारस्थान षडयंत्राचं राजकारण करून त्याच्याच कुटुंबाला रस्त्यावर आणण्यासाठी हेच एकनाथ शिंदे भाजपशी हात मिळवणी करतील. स्वप्नातही वाटलं नव्हतं. जेव्हा साहेब आजारी आहेत तेव्हा हे सगळं राजकारण झालं आणि त्या राजकारणाचा सूत्रधार कोण होता? प्यादे सोडा, सूत्रधार होते देवेंद्र फडणवीस. जे देवेंद्र काय म्हणलं? मला नाही ऐकायला आलं बाबा. आता या सगळ्या सूत्रधाराने बहिणीचं शिक्षण केलं असेल, लग्नाचा खर्च केला असेल, ऋण पाणी काढून, पैसे काढून, कर्ज काढून बहिणीचं लग्न लावलं असेल, तिच्या लग्नात काय भांड कुंड, काय mixer, cooker, fridge, TV, sofa काय वाटेल ते दिलं असेल. दिलं का नाही? जगरीत काय काय जगावेगळं केलं का? जगाची रीत आहे, सगळ्यांनी केलं, तुम्ही केलं. तुम्ही कधी बहिणीच्या लग्नात बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला लग्नात मिक्सर दिला बघ 2000 रुपये, आता 2200ला, त्याच्यात आता 4000ला बी झाला असेल मिक्सर. लाडक्या बहिणीला 20,000चा कलर टीव्ही दिला, लावला बॅनर? हा, अरे कधी बहिणीच्या सासरी गेला असाल तिला भेटायला तर गावचा वानुळा घेऊन गेला असाल, ऐका नाही? कधी आंबे घेऊन गेला असाल, कधी ज्वारी, कधी गहू, कधी घनसाळ तांदूळ घेऊन गेला असाल, हा कधी अजून काही काही कारलं दोडकं, काही शेतातला भाजीपाला घेऊन गेला असाल. जाता जाता बहिणीला भेटून येताना बहीण म्हणली असेल, अरे दादा तुझ्या दाजीची लय गडगड चालली बघ आणि तुझ्या भाच्याला बी लय ताप आलाय, दाजीचा पगार काही झाला नाही. तुम्हाला बहिणीबद्दल प्रेम वाटलं, खिशात हात घातला, बहिणीला तुम्ही 10-5 हजार रुपये दिले. तुम्ही बस स्टँडला येऊन बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला 50 किलो घनसाळ तांदूळ घेऊन आला, लावला?
नाही. का केलं नाही? तुम्हाला बहिणीचं नातं कळतं, तुम्हाला बहिणीच्या नात्याची मर्यादा कळते, तुम्ही बहिणीच्या गरिबीची टिंगल उडवत नाही, अजिबात टिंगल उडवत नाही. हे बदमाश काय करायला लागले? ह्यांना बहीण कळते? बहीण कळत असती तर बहिणीला दिलेल्या 1500 टिकल्याचा बॅनर लावला असता होय ह्यांनी. बरं, ह्यांनी कोणता खिशातलं काढून दिलं? काय ह्यांच्या बापदादाच्या प्रॉपर्टी विकून दिल्या का ह्यांनी? हा? काय देवेंद्र फडणवीसनं काय नागपूरचा रेशीम बागेचा बंगला विकून दिला का? अजित पवारनं बारामतीची प्रॉपर्टी विकून दिली? हा? काय एकनाथ शिंदेनं ती तापोळ्याची जमीन विकून दिली? ह्यांनी आपलेच पैसे होते, आपल्या जीएसटीचे, आपल्याच टॅक्सचे पैसे होते, आपल्या पैशावर त्यांचा बॅनर. हा, हमारे खत में तुम्हारा सलाम काय को रे भाई, काय को करने का? अब तुमको सलाम लिखने का तो तुम्हारा खत तुम्हारे तुम लिखो ना, ये काय को धंधा कर रहे तुम? दादा हो, या सगळ्यांच्या मध्ये लक्षात ठेवा, जर त्यांनी सोयाबीनचा भाव दिला असता, कापसाचा भाव दिला असता, ऊसाचा भाव दिला असता, आमच्या फळबागांच्या व्यवस्थित किमती ठरवल्या असत्या, आमचं आयात निर्यात धोरण व्यवस्थित ठरवलं असतं, तर 1500 वर अवलंबून राहायची गरज पडली नसती, लाखोने पैसा आमच्या हातात ठेवला असता. पण मुळात तुम्ही आम्हाला आर्थिकदृष्ट्या भुके कंगाल करून टाकलं, आर्थिकदृष्ट्या तुम्ही आमच्या हातात काहीच ठेवलं नाही. हा आमचा प्रॉब्लेम आहे. का सत्ता बदलायची आहे? काय गरज आहे ही सत्ता बदलायची? ही सत्ता बदलणं गरजेचं आहे, कारण या राज्यामध्ये लेकीबाळी सुरक्षित नाही. 70 वर्षाची आजी ही सुरक्षित नाही आणि 3 वर्षाचं बाळही सुरक्षित नाही. बदलापूरची घटना तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. 3 वर्षाचं बाळ, 3 ज्या लेकराच्या समोर आपण बलात्कार शब्द उच्चारायला सुद्धा घाबरतो घरात, एवढ्या छोट्या बाळाच्या समोर आपण तो शब्द सुद्धा उच्चारत नाही. एवढ्या छोट्या लेकराच्या समोर दुष्कर्म होतं आणि देवेंद्र फडणवीस आरोपीला वाचवतात, त्या हत्येला वाचवायचा प्रयत्न केला जातो. जेव्हा आम्ही तिथे आंदोलन करायला बसतोय आणि पत्रकार भगिनी आमची एक बातमी कव्हर करायला जाते, त्यावेळेला शिंदेचा एक मस्तवाल माजलेला माणूस म्हणतो, काय तू आम्हाला प्रश्न विचारतेस, जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय का? आम्ही तक्रार करायला जातो, 7 तास उन्हात बसलो की अरे तक्रार लिहून घ्या, 7 तास उन्हात बसलो तरी शिंदेचा तो माणूस वामन म्हात्रे, त्याची तक्रार, त्याच्यावर FIR झाली नाही आणि FIR झाली 7 तासानंतर आणि त्याला जामीन मिळाला 2.5 तासामध्ये. काय परिस्थिती आहे? गोरगरिबांच्या लेकरांची किंमत नाही यांच्या नजरेमध्ये.